मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा माननीय नरेंद्रभाई मोदी सरकारनं 3 ऑक्टोबर 2024 रोजी दिला, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मराठी भाषेचा अभिमान सोहळा हा सप्ताह चालू असल्याकारणानं या ठिकाणी महाविद्यालयामध्ये कृतज्ञता सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. माननीय प्राचार्य दादा पाटील यांनी या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून देऊन या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळं मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, ग्रंथसंपदेसाठी शासकीय स्तरावरून जे काही प्रयत्न होणार आहेत आणि मराठीतील अभिजन, ज्ञानवंत कवी यांनाही मोठ्या प्रमाणात यामुळं फायदा मिळणार आहे. तर या ठिकाणी ज्या संघर्ष चालू होता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्याचा, इतर भाषांना मिळाल्याच्या नंतर मराठीलाही तो मिळावा म्हणून ही एक अस्मितेची लढाई या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी त्यांच्या सरकारनं दर्जा देऊन या ठिकाणी मराठी भाषेला, मराठी भाषा ही अभिजातच आहे, परंतु तिला शासकीय अभिजात दर्जा देऊन या ठिकाणी मराठी जनावरती जो काही एक ऐतिहासिक निर्णय घेऊन हा जो काही मराठी भाषेला दर्जा दिला आहे, त्याबद्दल नरेंद्र मोदी साहेबांचा या ठिकाणी अभिनंदनाचा ठराव करून त्यांचं या ठिकाणी सर्व अभिजनांच्या वतीनं, मराठी मायमाऊली सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन आणि कृतज्ञता व्यक्त केली आज दादा पाटील महाविद्यालयामध्ये. माझ्या त्याबरोबर या कार्यक्रमासाठी जे संयोजक होते, पुपुशेठ धोदाड असतील, राशीनचे शहराध्यक्ष शिवाजीराव काळे, त्याचप्रमाणे विद्यार्थी संघटनेचे रुद्रा भिसे, त्याचप्रमाणे आमचे सरचिटणीस सुनीलजी काळे आणि आमचे दादासाहेब पिसाळ या ठिकाणी आणि महिला या ठिकाणी महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष, युवती अध्यक्ष मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि मोदी साहेबांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.